दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
प्रकरणामध्ये तुम्हाला दिलासा मिळालेला आहे. कुठेतरी, अं, डांबून ठेवला, क्लीनरला डांबून ठेवून मारहाण करण्यात आली आणि अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. आता दिलासा मिळाला, मात्र आज प्रेस देत आहेत, काय सांगा?
नाही, आपल्यामध्ये सध्या जे काही विश्वास ठेवण्यासारखी जी जागा आहे तर ते न्यायालय आहे आणि त्या न्यायालयाने सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्हाला अटकपूर्व जामीन दिलेला आहे. आमच्यावर जो काही अपहरणाचा गुन्हा जो दाखल केलेला होता तो खोटा आहे. कोणाचंही अपहरण केलं नव्हतं. एक सर्वसाधारण प्रॅक्टिस असते, एखादा ऍक्सिडेंट झाला तर समोरच्याला विचारणा केली जाते की काय बाबा, काय करायचं पुढं, आपल्याला कायद्याने जायचं का काही नुकसान भरपाई तुम्ही देताय. तर त्या याच्यामधून की त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला पोलीस स्टेशनला वगैरे जायला नको, आमच्या नोकऱ्या जातील. ड्रायव्हरना आणि क्लीनरने त्या ठिकाणी विनंती केल्यामुळं पोलीस स्टेशनला न जाता आम्ही गॅरेजला जाऊन इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याला त्याचा खर्च कसा करता येईल यासाठी ते माझ्या बरोबर आले होते. परंतु त्यांना कोणीतरी वेगळा सल्ला दिल्यामुळं त्यांनी आमच्याच विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. खरं तर हे पहिलं असं प्रकरण असेल की एखाद्याच्या गाडीचं नुकसान होतंय आणि त्याच्यावरतीच गुन्हा दाखल होतोय. तर अशा पद्धतीने जे काही झालेलं आहे अत्यंत चुकीचं आहे. याच्यामध्ये ठीक आहे, एफ आय आर दाखल झाला इथपर्यंत आपण समजू शकतो, पण त्यापुढे जाऊन ज्या तपास यंत्रणाने सत्य परिस्थिती न्यायालयाच्या समोर आणली पाहिजे किंवा लोकांच्या समोर, मीडियाच्या समोर जे दिली पाहिजे, ती सत्य परिस्थिती न देता त्या ठिकाणी तो गुन्हा अधिक कशा पद्धतीने एकदम गंभीर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. तो जो काही हेल्पर होता आम्ही स्वतः त्याला स्टँडवर नेऊन सोडलेलं, परंतु पोलीस त्या ठिकाणी सांगतायत की आम्ही ताब्यात घेतलं, परंतु त्याचा कुठलाही पंचनामा ते दाखवत नाहीयेत, कुठली व्हिडिओ क्लिप दाखवत नाहीयेत. आणि अशा पद्धतीने अजून यांना कशा पद्धतीने गंभीर गुन्ह्यामध्ये अडकवता येईल असा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. त्याचबरोबर माझे जे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, काम करणारे आहेत, त्यांना गरज नसताना त्या ठिकाणी आठ आठ तास दिवस बोलून त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे. मारहाण करणं हे चुकीचं आहे, त्यांचा काही संबंध नसताना एखादा कॉल कधीतरी पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांच्याशी झालेला असल्यामुळे त्यांना अशा पद्धतीने टॉर्चर करणं हे पण चुकीचं आहे. आमच्या अंगावर कुत्रे सोडले अशा पद्धतीचा जो काय आरोप केलेला आहे तोही चुकीचा आहे. जर कुत्रे सोडले असले तर कुठंतरी चावल्याचा, एखादा व्हिडिओ आल्याचा, त्या गोष्टीचा तुम्ही त्या ठिकाणी विचार केला पाहिजे.
गेटवरून चढून त्या ठिकाणी बंगल्यामध्ये गेले, तोडलं, परंतु त्यांच्या अहवालामध्ये आम्ही त्यांच्या परवानगीने त्यांच्या बंगल्यामध्ये शिरलोय असे माझे त्या ठिकाणी रिपोर्ट आहेत. म्हणजे तुम्ही करताना पोलिसांनी त्या ठिकाणी दादागिरी करायची, पोलिसांनी त्या ठिकाणी सगळे नियम कायदे पायदळी तुडवायचे आणि समोरच्याला अट्टल गुन्हेगार आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी दाखवायचं, ही पूर्णतः चुकीची गोष्ट आहे. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितच त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी वरिष्ठाकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करणार.
संबंधित क्लीनरला तुमच्या अंगरक्षक प्रल्हाद कुमार यांनी तुम्ही मारहाण केली असा आरोप होतो, मात्र आता दिलासा मिळालेला आहे. या मागे पोलिसांवरती कोणाची दबाव यंत्रणा होती असं वाटतंय का?
का पोलिसांचा आता तुम्हाला जास्त
एक सर्वसाधारण पद्धत आहे, कुठेही गेला तर दोन भांडणं झाल्यानंतर आपण काय करतो की एफ आय आर मारहाण झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल घ्यावं लागतं. असं त्या मेडिकलमध्ये त्याला कुठं मारहाण केल्याची एखादी खून, निशाणी किंवा त्याची मेडिकल केली आहे का? पोलिसच मारहाण केल्याची मेडिकल केल्याशिवाय कधी गुन्हा दाखल करत नाही. मग पोलीस असं कसं म्हणू शकता? त्यांनी त्याची तपासणी करायला नको होती का? त्याचा रिपोर्ट असं त्यांच्याकडे आहे का? त्याची मागणी करा. जर मारहाण केलं ते कुठं काही खुणा आहेत का? ते प्रूव्ह होईल मारहाण केल्याची. आम्ही त्या क्लीनरला मारहाण का करावी? तो गरीब माणूस आठ दहा हजारावर पोट करणारा, त्याच्यापासून आम्हाला काय मिळणार आहे त्याला मारहाण करून?
नाही, पण ज्या पद्धतीने आरोप होते मारहाण केली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केला, टॉर्चर केला, तर पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का?
आणि
तुम्हाला त्याबाबत काय वाटतं?
दबाव आहे किंवा काय, पण पोलिसांनी अत्यंत चुकीची कारवाई केलेली आहे. असं कधीही घडत नाही अशा पद्धतीचे पोलीस की ज्या माणसाला तुम्ही रिटर्न केलं नाही, ताब्यात घेतलं नाहीये तिथून, तरी तुम्ही म्हणताय की आम्ही त्यांच्या घरातून ताब्यात घेतलंय. कोर्टाने त्यांना विचारलं की तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीचे पंचनामे आहेत आणि तुम्ही त्याला ताब्यातून घेतलं तर तुमच्याकडे पंचनामा नाही आहे. त्या ठिकाणी ते निरुत्तर झाले आणि कोर्टाने त्या ठिकाणी जामीन मंजूर केले.
नाही, कोर्टाने आता जामीन मंजूर केला, तुम्ही पोलिसांवर आरोप करतायत, नेमके कोणते पी I होते, कोणते तपास अधिकारी होते, त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता, कोणावरती संशय आहे का? नेमकं काय याच्यामध्ये पोलिसांनी अन्याय केला पण कशामुळे केला, कोणाच्या दबावामुळे केला का, काय सांगा?
पर्टिक्युलर कुठल्या पोलीस स्टेशन किंवा कुठल्या कर्मचारी?
याच्यामध्ये रबाळे पोलीस स्टेशनचे जे काही खरात म्हणून त्या ठिकाणी नाव दिसतंय त्यांच्या रिपोर्टमध्ये, मी अजून कोणालाही भेटलेलो नाहीये, रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी दिसतंय किंवा आमच्या लोकांना जे काही नेऊन तिथं मारहाण केलेली आहे, दबाव टाकलेला आहे, तर त्यांचं त्या ठिकाणी पुढं नाव येते. त्यांचे काही सहकारी आहेत, सगळ्याचे त्यांना नाव माहिती नाहीये. आठ आठ दहा दहा पोलीस त्या ठिकाणी त्यांची टीम त्या ठिकाणी येत होती. चतुर्शिंगी पोलीस स्टेशनलाही त्यांनी त्या ठिकाणी हे केलं, सामील करून घेतलं. चतुर्शिंगी पोलीस स्टेशनचा तसं काही संबंध नव्हता, ते काम यांना सहकार्य करत नाही किंवा काय माहित नाही, तिथं यांनी एफ आय आर दाखल केला त्या पोलीस स्टेशनमध्ये. तर हे अशा पद्धतीने, पण तुम्हाला एक माहिती आहे की जर आपण जसं म्हणतो की उशिरा न्याय मिळालेला काही अर्थ नसतो, तसंच काय आपण जे म्हणतो ना जस्टिस हरी, की जस्टिस बरीज असं असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये खूप घाई घाई नाही, खूप कारवाई करणं, चुकीची कारवाई करणं, कोणाला ताब्यात घेणं, उलट सुलट करणं हा सुद्धा एक अन्याय करणारी गोष्ट आहे. एवढी कुठलीही गोष्ट समजा एखादी आता काहीतरी घडणार असेल असं असेल तर तुम्ही करू शकता. जर हेल्पर त्या ठिकाणी आहे, त्याला कुठलंही काही झालेलं नाही, तरी तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा दिवस बंगल्याच्या भोवती आणि तिथं तळ ठोकून बघताय, सगळ्या लोकांना त्रास देताय, टॉर्चर करताय, महिलांना टॉर्चर करताय, त्यांचा जिना तुम्ही त्या ठिकाणी हराम केलेला आहे की असा कुठला एवढा मोठा गुन्हा केला होता. तर पूर्णतः निश्चितच पोलीस कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असतील किंवा त्यांचा काहीतरी चुकीचा हेतू त्यामध्ये असू शकतो, असं मी निश्चित या ठिकाणी ठामपणे सांगतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.